मॅनेजर कोच किरण महारानवर अहमदनगर दुसरा पुकार. 79 किलो वजन गट दुसरा पुकार दिलेला आहे अहमदनगर.
शबास, अरे वा, अशी कुस्ती, काय कुस्ती चालली बाहेर, एक नंबर मातीचा आखाडा, याला म्हणतात तोडीस तोड ताकद आणि 101 डाव, 2 गुणांची कमाई आहे ना, याला म्हणतात कुस्ती.
किरण महारानवर,
डोळ्यांचं पारणं फेडणारा असा हा थरार आहे.
किरण महारानवर
ओ भारंदाज, भारंदाज परत डेंजर, अरे वा,
30 सेकंद होऊ द्या.
परत मजबूत पकड दावाची, चॅम्पियन पैलवान आहे
सेकंड कॉल दिलेला आहे किरण महारानवर अहमदनगर.
अक्षय चव्हाण त्याचं नाव, महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान आहे. चला भूषण कासुर्डे, पायातल्या पट्ट्या जाताना सगळ्या पैलवानांना
आणि थर्ड अँड फायनल कॉल किरण महारानवर अहमदनगर गैर विजय सुरडे यांना पुढे चाल.
आणि कोचनं सांगायचंय पट्ट्या सोडा, पायातल्या पट्ट्या लक्ष द्या कोच मंडळी.
रणजित खताळ सोलापूर रेड कॉस्ट्यूममध्ये आणि प्रतीक जगदाळे पुणे जिल्हा ब्ल्यू कॉस्ट्यूममध्ये.
कुस्ती संपल्या आपल्या
निळी रणजित खताळ तांबडी पट्टी आणि प्रतीक जगदाळे पुणे निळ्या पट्टीमध्ये.
नंतर पायातल्या पट्ट्या कमी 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 होत जातात. भूषण कासुर्डे,
श्रीकांत गव्हाणे सोलापूर तांबडी, सुशांत पालवे सोलापूर निळ्या पट्टीमध्ये.
अनुप पाटील, चला अनुप पाटील हात वर करा.
संदीप लटके अहमदनगर तांबडी पट्टी, आकाश डुबे पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये.
कोल्हापूर अनुप पाटील कोण आहे? हात वर करावा. मी पाटील आहे कोल्हापूरचा, लोकांना कळतं, बरोबर का नाही? हा, सातारा विरुद्ध कोल्हापूरचा हा मुकाबला, एक बेहतरीन लढत, शानदार लढत. पुढचे माती आखाड्याजवळ यायचंय, वेळ वाचवायचा आपल्याला. आर्यन कराळे पुणे जिल्हा लालपट्टी, समर्थ गोवेकर पुणे जिल्हा निळीपट्टी तयार राहा. मनोज धनगर कोल्हापूर लालपट्टी, आकाश कापडे कोल्हापूर निळीपट्टी, अतुल नायकल सांगली लालपट्टी, जय भांडवले कोल्हापूर निळीपट्टी, अनिल कत्रे पुणे जिल्हा लालपट्टी विरुद्ध जतीन कांबळे पिंपरी चिंचवड निळीपट्टी, संकेत ठाकूर पुणे शहर लालपट्टी विरुद्ध रवी सोळ सातारा निळीपट्टी, किरण राणे सातारा लालपट्टी विरुद्ध पृथ्वीराज बोडके कोल्हापूर निळीपट्टी. गौरव भगत सातारा लालपट्टी विरुद्ध प्रदीप नवाडे पुणे जिल्हा निळीपट्टी. करण कांबळे सोलापूर लालपट्टी विरुद्ध श्रीधर पोळ पुणे जिल्हा निळीपट्टी. विठ्ठल हाके सोलापूर लालपट्टी विरुद्ध प्रणव गोळी पुणे जिल्हा निळीपट्टी. त्यानंतर ओपन गट द्या, ओपन गट तयारी लागतील पैलवान. 9 कुस्त्या झाल्यानंतर सेना केसरीच्या गटाला प्रारंभ होईल. विजय बिचुकले कोल्हापूर लालपट्टी विरुद्ध सुहास घोडगे सोलापूर निळीपट्टी. जयदीप पाटील सोलापूर लालपट्टी विरुद्ध लौकिक सुर्वे पुणे निळीपट्टी. देवराज कदम सातारा लालपट्टी विरुद्ध तात्या धुमाळ सोलापूर निळीपट्टी. पहिली फेरी हा फक्त, दुसऱ्या फेरीला सगळेच पैलवान कोण कोण आहे लगेच समजतात. आता मोबाईल व्हॉट्सअपमुळे सगळे लॉट्स आपल्याला माहिती होतात. तुफानी मल्ल उतरलेले आहे त्यामध्ये.
टेक्निकल सुपेरिटीवरती संपलेल्या कुस्तीमध्ये ब्ल्यू निळीपट्टी प्रतीक जगदाळे पुणे हे पैलवान.